हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामींची प्रार्थना. तर हा व्हिडिओ आहे तो तुम्हाला पार्ट टू येत आहे. पार्ट वनमध्ये सकाळी मुंबईवरून निघालो ते गावच्या घरामध्ये पोहोचेपर्यंतचा तो पार्ट वन आहे आणि हा आहे तो पार्ट टू आहे. तर आम्ही सकाळी मुंबईवरून गावी निघालेलो होतो. तर साडेचार वाजले आम्हाला घरी पोचण्यासाठी. घरी गेल्यानंतर फ्रेश झालो, रेडी झालो आणि त्यानंतर आम्ही आता हळदीला आलेलो आहे. तर हळदी आहेत त्या योगेशच्या हळदी आहेत. योगेश म्हणजेच आमच्या छोटी जाऊबाई आहे, तिचा छोटा भाऊ आहे, तिच्या हळदी आहेत. त्यामुळे सर्व सांसरची फॅमिली आहे ती हळदीला आलेलो आहे. आमच्या गावाकडे अशी प्रथा आहे की भावाच्या लग्नामध्ये बहीण असते ना ती गारवा आणते. गारवा म्हणजेच लाडू किंवा करंजा आणि उबाई तयार करतात. म्हणजे उबाई तयार म्हणजे आई वडील असो, भाऊ असो, भाऊजाई असो, त्यांना कपडे वगैरे आणली जातात, त्यालाच उबाई तयार म्हणतात आणि गारवासुद्धा त्यालाच बोलतात. जर ज्या काय हळदी कुंकवाला आपण महिला बोलवलेल्या असतात त्यांना करंजी किंवा लाडू दिला जातो, म्हणून लाडू किंवा करंज्या आणल्या जातात. तर पाच जणी सुवासिनींनी हळदी कुंकू या सर्वांना लावलं जातं आणि त्यानंतर पोशाख असतो तो दिला जातो. तर सर्वजण त्यांच्या घरातले आहेत ते उभा राहिलेली होती. तर ही आहेत त्यांचे आई वडील आहेत. तर पिवळ्या साडीवाली आई आहे आणि सफारी घातलेले ते वडील आहेत. आणि त्यानंतर हे दोन मध्ये उभा राहिलेले आहेत ते चुलत्याचे दोन मुलगे आहेत. त्यानंतर भाऊजाई आहे आणि त्यानंतर सक्का भाऊ आहे मोठा तिचा, तो लास्टला इकडे उभा राहिलेला आहे आणि भाऊजाई पण आहे त्याच्या बाजूला उभा राहिलेले आहे. तर हे मोठे माझे दीर आहेत ते पोशाख आहेर वगैरे देत आहेत. तर ह्या मोठ्या जाऊबाई त्यांच्या पाठीमागे पिवळ्या साडीवाले आहेत आणि खाली बसलेली ही उठली ती छोटी जाऊबाई आहे. ज्या वेळेला पोशाख वगैरे हातात दिला जातो ना त्यावेळेला सर्वात पहिल्यांदा टोपी वगैरे डोक्यात घातली जाते. त्यानंतर पाहुण्यांच्या खांद्यावरती टॉवेल टाकला जातो आणि त्यानंतरच कपडे हातात दिली जातात. तर मोठे दीर आहेत म्हणजेच आमचे दादा आहेत ते नवरदेवाच्या वडिलांच्या हातामध्ये कपडे देऊन नमस्कार केला त्यांना. त्यानंतर मोठ्या जाऊबाई आहेत त्या नवऱ्या मुलग्याची आई आहे, त्यांच्या ओट्यामध्ये साडी, नारळ, थोडेसे तांदूळ असे घातले जातात. त्या आता मोठ्या जाऊबाई आहेत त्या ओट्यामध्ये घालतायत. पोशाख घेतलेले आहेत ते माझे मिस्टर आहेत. आता जाऊबाईचे चुलत भाऊ आहे त्यांना पोशाख वगैरे माझ्या मिस्टरांनी दिला. त्यानंतर नमस्कार केला, त्यांच्या डोक्यामध्ये टोपी घातली, टॉवेल होता तो खांद्यावरती दिला आणि त्यांना अनेकदा नमस्कार करून व्हाईट कॅप घातलेले आहे, ग्रीन शर्ट घातलेला आहे. ते आमचे छोटे दीर आहे, म्हणजेच छोट्या जाऊबाईंचे मिस्टर आहे, त्यांनीसुद्धा पोशाख दिला. त्यानंतर मोठ्या जाऊबाई आहेत, त्या छोट्या जाऊबाईची भाऊजाई आहे, त्यांनासुद्धा साडी, नारळ, तांदूळ हे ओट्यामध्ये देऊन नमस्कार केला. तर हे जे आहे ते छोट्या जाऊबाईंचे मोठे भाऊ आहेत आणि जो लग्न आहे तो छोटा भाऊ आहे. असे छोट्या जाऊबाईंना दोन भाऊ आहेत, एक मोठा आणि एक छोटा. छोट्या जाऊबाई एकटीच आहे बहीण म्हणून, तर त्यांनासुद्धा पोशाख दिला. त्यानंतर हळदी कुंकू सुवासिनींना एकीमेकीला लावून घेतात. त्यानंतर जे लाडू आणलेले असतात किंवा करंज्या असतात त्या वाटल्या जातात. तर इथे ना मावशी चेअरवरती बसलेली होती, म्हणजे जाऊबाईंची आई चेअरवरती बसलेली होती. तिला घरामध्ये जा म्हणत होत्यात, कारण त्या थोड्या आजारी होत्या. लग्नाच्या आठ दिवस अगोदरच त्यांना हॉस्पिटलमधून आणलेलं होतं, तर त्यांची तब्येत थोडीशी खालावलेली होती. तर आता त्या चांगल्या आहेत. जसं आम्ही पोशाख सर्वांना दिला ना, तसंच आम्हाला सुद्धा त्यांनी पोशाख दिला. तर फोटो वगैरे काढायचं चाललेलं होतं इथं. तर बघा ग नवरदेवाच्या घराच्या बाहेरचा परिसर बघा किती छान सुंदर आहे. डेकोरेशनसुद्धा खूप सुंदर केलेलं होतं. कलर कॉम्बिनेशन एवढं छान होतं ना, मस्त असं होतं. हा नवरदेव इथं उभा राहिलेला आहे बघा. तर ही मंडळी, पाहुणे मंडळी, भावकी मंडळी सगळी बसलेली आहे. आता चिल्लर पार्टीसुद्धा आमची चेअरवरती बसलेली आहे. तर इथे पोशाख वगैरे घ्यायचं चाललेलं होता, फोटोग्राफी करायची चाललेली होती. तर चला, जो पोशाख द्यायचा कार्यक्रम होता ना तो झालेला आहे. आता हळदी लावायचा कार्यक्रम चालू झालेला आहे. तर हळदी लावता वेळी काय करतात, जे भात भरडलेलं असतं, म्हणजे जात्यावरती गि गिरडवरती जे भात भरडलेलं असतं त्याचा चौक करतात, त्यावरती पाट ठेवतात आणि त्याच्यावरती नवरदेव बसतो. आणि त्यानंतर देवकी असते, ज्याच्या नावावरती देवक निघालेलं असतं, म्हणजे ह्या ग्रीन साडीवाल्या ज्या मावशी होत्या ना त्यांच्या नावावरती देवक निघालेलं होतं. त्यांना सगळं काम असतं लग्नातलं, ते अगोदर सर्वात पहिल्यांदा करावं लागतं. किंवा हळद लावायची असू दे, कुठलंही ग्रीड पुजायची असू दे किंवा मुहूर्तमेढ असू दे, त्यांच्याच हातून पुजली जाते. त्यामुळे त्यांनी अगोदर सर्वात पहिल्यांदा हळद लावली नवऱ्या मुलग्याला. त्यानंतर ह्या मोठ्या जाऊबाई आहेत, हळद लावून घेतली. त्यानंतर पाच सुवासिनींनी हळद लावून घ्यायची असते. त्यानंतर जोडप्यानी किंवा सिंगल कोणीही असलं त्यांनी हळद लावून घ्यायची असती.
ज्या वेळेला नवरदेवाला हळदीला बसवला जातो त्यावेळेला नवरदेवाच्या बाजूला त्याचे आई वडील किंवा त्याचे चुलता चुलती किंवा वहिनी दादा असे बसवले जातात. तर इथे ना त्याचे वहिनी आणि दादा बसलेले आहेत, म्हणजेच मोठा भाऊ बसलेला आहे आणि वहिनी बसलेली आहे. तर ज्या वेळेला बाहेरच्या लोकांना आपण हळदी कुंकवाला हळदीला बोलवतो त्या लेडीज असतात, त्या ओट्यामध्ये घालण्यासाठी हा एक नारळ पीस असं आणलं जातं. ते ओट्यामध्ये वहिनीच्या किंवा आईच्या ज्याच्या नवरदेवाच्या बाजूला बसलेल्या असतात लेडीज त्याच्या घातलं जातं आणि त्यानंतर हळदी नवऱ्याला लावून सर्वांना हळद लावली जाते. तर अशा प्रकारे आमच्याकडे हळदीचा कार्यक्रम होतो. सर्वजण आहेत ते नवऱ्या मुलग्याला हळद लावून घेत आहेत. आता हळद वगैरे लावून झालेली आहे, सर्वांनी हळद लावली. त्यानंतर आम्ही थोडेसे फोटोशूट केले आणि आता डान्स मुलं करायला लागलेली आहेत. तर नवरदेवसुद्धा डान्स करत आहे. तर इकडे बघा माझा विघ्नेश उभा राहिलेला आहे. खूप असा हळदीनं भरलेला होता, पूर्ण असा हळदीनं भरलेला होता. तर हा बघा पूर्ण घाम्याघूम झालेला आहे, कितीतरी त्याला घाम आलेला आहे, दमलेला आहे, तरीसुद्धा तो हळद खेळत आहे. आमच्याकडे हळदसुद्धा खूप खेळली जाते, एकामेकाला हळद लावतात. तर आता हळद वगैरे खेळून झालेले आहे, आता मुलं वगैरे सगळी डान्स करायला लागलेली आहेत. तर पिवळ्या ड्रेसवाली तुम्हाला दिसते ना, ती छोट्या जाऊबाईची माझी मुलगी आहे, म्हणजेच माझी पुतणी आहे. तर तीसुद्धा डान्स मस्त छान करते. तर तिला क्लासेस लावलेले होते, तर आता बंद केलेले आहेत, तरीसुद्धा ती खूप सुंदर असा डान्स करते. तर टोपी घातलेला आहे तो नवरदेव आहे, तो सुद्धा डान्स करतोय. आता आत डान्स करता करता रस्त्यावरती गेलेले आहेत. तर रस्त्यावरून आत त्यांना बोलवायला गेलेले आहेत. तर कारण मतदान चाललेलं होतं आणि गाड्या पोलिसांच्या ये जा करत होत्या, त्यामुळे बाहेर नको आतमध्येच डान्स करा असे बोलले. त्यामुळे ते आता सर्वजण आता येऊन डान्स करायला लागलेले आहेत. तर ही बघा माझी पुतणी आहे, ती किती सुंदर डान्स करते आणि तिच्या बाजूला गुलाबी टॉपवाली आहे, ती आहे तिच्या मामाची मुलगी तर पूर्वा, तर तीसुद्धा खूप सुंदर असा डान्स करत आहे. तर दोघींचा डान्स चाललेला आहे.
आमच्याकडे हळदीच्या दिवशी डी जे लावून खूप धमाल, मस्ती, मजा, डान्स केला जातो. तर हा आवाज आहे ओरिजिनल, तो मी म्यूट केलेला आहे कारण मला कॉपीराईट येईल म्हणून जास्त काय तुम्हाला आवाज तो दाखवला नाही, ऐकवला नाही. आमच्याकडे अशा प्रकारे हळदी असतात. तुमच्या इकडे कशा प्रकारे हळदी असतात कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता परत भेटून उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.